नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा 6वा हप्ता कधी वितरण होतोय आणि या योजनेचे 2000 रुपये येणार का 3000 रुपये येणार, असे बरेच सारे प्रश्न लाभार्थ्यांना पडलेले होते. आणि नेमका हा 6वा हप्ता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर वितरण होतो का? या अगोदरच या योजनेचे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी 1642 कोटी रुपयांची ती निधीची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आली. हा कधी वितरित होतो याबद्दल जाणून घेऊया.
नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो,
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शनिवारपासून म्हणजेच 29 मार्च 2025 पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार अशी कृषी विभागाकडून माहिती आलेली आहे. याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बऱ्याच दिवसापासून यांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कधी वितरित होणार या प्रतीक्षेत असणाऱ्या साठी मोठी बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्ते वितरित करण्यात आले आणि मात्र 6व्या हप्त्यासाठी मोठा वाट पाहावी लागली, मोठा विलंब झालेला आहे. राज्यातील 90,86,000 पात्र लाभार्थ्यांना 8,961 कोटी रुपयांच्या निधीची वितरण करण्यात आलं असंही कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि 6व्या हप्त्याला बऱ्याच प्रमाणात वाट पाहावी लागली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6व्या हप्त्यांचे वितरण अखेर कृषी विभागाकडून करण्यात येणार. 29 मार्च 2025 पासून 31 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे असं कृषी विभागाकडून माहिती सांगण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या 6व्या हप्त्यांचे 2000 रुपयांचे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सर्वांना वाटत होतं की 3000 रुपयाची रक्कम येणार, मात्र निधीची तरतूद 2159 कोटी रुपयांची करण्यात आली. त्यामुळे आता 2000 रुपयेच मिळणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वितरणासाठी उद्यापासून 93,26,000 शेतकऱ्यांच्या कुटुंबांना ही रक्कम वितरित केली जाणार आहे 2000 रुपयांची. या अंतर्गत 2169 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार खात्यावर DBTच्या मार्फत संलग्न सक्रिय बँक खात्यावर थेट जमा होणार. या संदर्भात माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या 6व्या हप्त्यांच्या वितरणासाठी निधी मंजूर करून देण्यात आला. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम कधी जमा होणार याबद्दलची उत्सुकता लाभार्थ्याच्या मनात होती. याबद्दलच कृषी विभागाने वितरणाची प्रक्रिया पूर्वतयारी पूर्ण केली असून शनिवारी म्हणजेच 29 मार्चपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर कार्यक्रमामध्ये PM किसानचा 19 हप्त्यांचे वितरण झाले. त्यामध्ये 92,89,000 लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला. त्यामध्ये 1967 कोटी 12 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेसाठी 65,047 लाभार्थ्यांचं नियोजन होतं. त्यानुसार राज्यामधील 93,26,000 शेतकऱ्यांना देण्यात आला. 6व्या हप्त्याच्या वितरणासाठी 2169 कोटी रुपयांचा निधी शनिवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. दरम्यान राज्य सरकारने 2023 पासून राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात केली. या योजनेतून केंद्र सरकारच्या PM किसानच्या धर्तीवरती शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचे लाभ देण्यात आला. त्यामध्ये अलीकडेच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून फडणवीस यांनी योजनेच्या वार्षिक लाभ 3,000 रुपयांनी वाढ करण्यात येणार अशा पद्धतीचे आश्वासन करण्यात आलं. नेमकं ही वाढ कधी वितरित होणार याबद्दल सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि 6वा हप्ता 3,000 रुपयाचा मिळतोय का अशा लाभार्थ्याच्या मनात प्रश्न निर्माण झाले होते. याच माध्यमातून आता या 6व्या हप्त्यांच्या वितरणासाठी 2169 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्यामुळे जवळपास आता 2,000 रुपयाचीच रक्कम शेतकऱ्यांच्या 6व्या हप्त्यांच्या खात्यामध्ये होणार आणि तोही शेतकऱ्यांच्या आधार व डीबीटीच्या संलग्न बँक खात्यामध्ये 2,000 रुपयांची रक्कम जमा होणार अशी माहिती या संदर्भात माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली. आणि 3,000 रुपयाची रक्कम यापुढील जेव्हा आर्थिक तरतूद जास्त होतील तेव्हा ही वितरित केली जाणार असेही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे 6वा हप्ता कधी वितरित होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, या बद्दलची माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.